दुधी भोपळा म्हटलं की तुम्ही किंवा तुमच्या घरातील संपूर्णच मंडळी नाक मुरडतात का? मग या पद्धतीने असा वेगळा चटपटीत नाश्ता जर केला ना तर मी गॅरंटी देते यापुढे तुम्ही बाजारातून एक काय 4 ते 5 एकाच वेळेला दुधी आणत जाताल. एवढा हा चविष्ट आणि झटपट नाश्ता तयार होतो. बघायला जेवढा चमचमीत दिसतोय ना त्याहूनही जास्त खाण्याकरिता टेस्टी आहे. चला तर मग लगेच रेसिपीला सुरुवात करूयात. त्याकरिता मी एक छान असा कोवळा दुधी घेतलाय. सुरुवातीला देठ कापून बघायचं, ते थोडंसं चाखून बघायचं. ते जर कडू लागलं नाही तर समजायचं दुधी अगदी व्यवस्थित आहे. लगेच हा तुम्ही चिरू शकता आणि किसूनही घेऊ शकता, जसं मी या किसणीने किसत आहे. हा दुधी मी घराजवळ लावलेल्या वेलाचा असल्यामुळे बऱ्याचदा याचा वापर माझा झालेला आहे, त्यामुळे हा दुधी कडू नव्हता, मी डायरेक्ट किसला. दुधी किसत असताना मात्र आपल्याला एका गोष्टीची काळजी घ्यायची आहे, ती म्हणजे जी किसणी आहे ती जास्त बारीकही नसावी किंवा जास्त जाडही नसावी. किसणी जास्त बारीक वापरली तर दुधी पाणी जास्त सोडतो. आता आपण एक छोटंसं वाटण बनवून घेऊयात. त्याकरिता 6 ते 7 हिरव्या मिरच्या, 10 ते 12 लसूण पाकळ्या आणि 1 चमचा जिरे घेतलंय. पाणी न टाकता हे मी मिक्सरला दळून घेतलं. तर असं आपलं वाटण तयार झालंय, हे आपण या दुधीमध्ये टाकूयात. सोबतच रंग छान येण्याकरिता पाव चमचा हळद, चवीनुसार मीठ, चटपटीत टेस्ट येण्याकरिता 1 चमचा साखर आणि 1 चमचा लिंबाचा रस किंवा अर्ध्या लिंबाचा रस घालू शकता. आता सोबतच घालूयात 1 कप ज्वारीचं पीठ. ज्वारीच्या पिठाऐवजी बाजरीचं पीठ वापरलं तरी देखील चालेल. अर्धा कप बेसन पीठ आणि पाव कप रवा. रव्यामुळे आपला नाश्ता छान असा खुसखुशीत तयार होतो आणि याला छान अशी बाइंडिंग देखील येते. संपूर्ण साहित्य छान असं मळून एकजीव करून घेऊयात. जास्तही प्रेस करत एकजीव करायचं नाहीये, अगदी हलक्या हाताने व्यवस्थित मिक्स करा, जेणेकरून आपला दुधी जास्त पाणी सोडणार नाही. या ठिकाणी तुम्ही दुधीचा जो किस आहे हा पिळूनही घेऊ शकता, यातील एक्स्ट्राचं पाणी काढून टाकू शकता. पण या पाण्यामध्ये देखील भरपूर व्हिटॅमिन्स असल्यामुळे मी हे पिळून घेतलं नाहीये. तसंच हलक्या हाताने पीठ मिक्स करून घेतलंय. पीठ छान असं मळून झालं. आता एक अशा पद्धतीची चाळणी घेतली. तुम्ही एखादं स्टीमरचं भांडं देखील घेऊ शकता. आपल्या वड्या या स्टीमरला चिकटू नये याकरिता थोडंसं तेल लावून घेतलं, हातांना देखील तेल लावलंय. आता याच्या लांब लांब आकारामध्ये साधारणतः अशा स्वरूपाच्या वड्या तयार करून घ्यायच्या आहेत. थोडंसं हातांना पीठ चिकटेल पण काहीच हरकत नाहीये. शक्य होईल तेवढं बारीक आणि लांब आकाराच्या या वड्या तयार करून घ्या. बघा या स्वरूपाच्या या वड्या ठेवत असताना यांच्यामध्ये थोडं थोडंसं अंतर ठेवा, कारण या वड्या वाफवल्यानंतर थोड्याशा फुलतात, त्यामुळे त्या एकमेकांना देखील चिकटू शकतात.
तर बघा, संपूर्ण वड्या तयार करून झाल्या आहेत. आता या आपण वाफवून घेणार आहोत. त्याकरिता अगोदरच कढाईमध्ये 2 ग्लास पाणी मी गरम होण्याकरिता ठेवलेलं होतं. आता यावर ही चाळणी ठेवूयात. तुम्ही जर स्टीमर वापरत असेल तर स्टीमरमध्ये देखील 2 ग्लास पाणी गरम व्हायला ठेवू शकता. आता यावर झाकण ठेवूयात आणि 5 ते 7 मिनिटांकरिता वाफ काढून घेऊयात. यावेळेला गॅसची फ्लेम फुलच ठेवावी. साधारणतः 7 ते 8 मिनिटे झाली आहेत. आता झाकण खोलून बघूयात. तर बघा, आपल्या या वड्या जास्त प्रमाणात फुललेल्या आहे. यामध्ये एखादी टूथपिक किंवा चाकू खोचून बघता आपल्या टूथपिकला काहीही पीठ चिकटलेलं नाहीये. यावरूनच समजायचे आपल्या वड्या व्यवस्थित शिजल्या गेल्या आहेत. आता ही चाळण काढून घेऊयात आणि थंड करून घेऊयात. तर बघा, काही वेळानंतर आपल्या वड्या छान अशा थंड झाल्या आहेत. हातांना अजिबात चिकटपणा जाणवत नाहीये, कोरड्या लागतायत. त्यावेळेला आता या आपण काढून घेऊयात, कारण या आपल्याला कट करून घ्यायच्या आहेत. आता या आपण छोट्या छोट्या आकारांमध्ये कट करून घेऊयात, जेणेकरून यांना फोडणी द्यायला अगदी सोपं पडेल, फोडणी व्यवस्थित लटकेल आणि खायला देखील इंटरेस्टिंग वाटेल. तर अशा पद्धतीने संपूर्ण वड्या एकसारख्या आकारांमध्ये कट करून घेते. तर बघा, आपल्या या वड्या अगदी छान अशा शिजलेल्या आहेत, हलक्या फुलक्या झालेल्या आहेत. अजिबात सोडा, इनो काहीही घातलेलं नाहीये, तरी देखील हलकीशी जाळी पडली आहे. तयार झालेल्या वड्या तुम्ही 3 ते 4 दिवसांकरिता फ्रीजमध्ये हवाबंद डब्यात ठेवून स्टोअर करू शकता आणि हव्या तेव्हा फोडणी देऊन खाऊ शकता. आता यांना लगेचच फोडणी देऊन घेऊयात. त्याकरिता पॅनमध्ये 1 चमचा तेल गरम व्हायला ठेवलंय. तेल हलकंसं गरम झालं की 1 चमचा मोहरी, अर्धा चमचा जिरे टाकले. जिरे मोहरी छान अशी फुलू दिली. मग टाकूयात रेड चिली फ्लेक्स आणि 1 चमचा पांढरे तीळ, सोबतच थोडीशी कढीपत्त्याची पाने. रेड चिली फ्लेक्स म्हणजे लाल मिरची हातावर थोडीशी चुरगळून टाकली होती. थोडासा हिंग आणि मीठही टाकलंय. आता या वड्या टाकूयात. मस्त अशी चटकदार फोडणी या वड्यांना लटकते आणि यामुळे या वड्या आणखी जास्त टेस्टी लागतात. तसं बघायला गेलं तर या वड्या बिना फोडणीच्या देखील खूपच मस्त लागतात. जर तुम्ही डाएट करत असाल, वजन कमी करण्याचा प्रयत्न करत असाल तर हा नाश्ता अतिशय उत्तम आहे. बिना फोडणीच्या देखील या वड्या तुम्ही नक्कीच खाऊ शकता. मस्त अशी चुरचुरीत फोडणी आपल्या या वड्यांना चिकटलेली आहे. थोडीशी हिरवी कोथिंबीरही टाकली. मस्त खमंग या वड्या परतल्या गेल्यानंतर आपला चटपटीत नाश्ता तयार झालाय. गरमागरम नाश्ता तुम्ही टोमॅटो केचप सोबत किंवा असाच देखील सर्व करू शकता. भन्नाटच लागतो.
आपला चमचमीत दुधी भोपळ्याचा नाश्ता तयार झालाय. टेस्ट करून बघते. त्या अगोदर जर तुम्ही अजूनपर्यंत चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर पटकन सबस्क्राईब करा, जेणेकरून तुम्हाला असेच नवनवीन व्हिडिओज सर्वात अगोदर बघायला मिळतील. आणि आजची ही रेसिपी आवडली असल्यास रेसिपीला लाईक करा, जास्तीत जास्त शेअर करा. पुन्हा भेटूया तुमच्याच आवडत्या छानशा रेसिपीसोबत. खूपच मस्त चटपटीत झालंय बरं का.